नमस्कार, Muramba या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी भारतीय परंपरेतील अनेक चटण्यांची शृंखला दाखवणार आहे. त्या शृंखलेमधली पहिली चटणी आज मी दाखवणार आहे. ती चटणी अतिशय चविष्ट, चवदार, रुचकर आणि आंबट गोड अशी चटणी आहे. काय बरं ही चटणी आहे? ही चटणी आहे Chinch Gulachi Chutney. आता ही चटणी अतिशय उपयुक्त आहे. ती कशी करायची आहे ते बघूया. त्याला काय काय लागणार आहे तेही बघूया. इथे मी घेतली आहे चिंच, ही शंभर ग्रॅम चिंच घेतली आहे. आणखी ही चिंच हे ह्याची जी दोरे हे असतात, रेषा असतात, ते काढून बिया काढून स्वच्छ धुवून पातेल्यामध्ये पाणी घालून कुकरमध्ये उकडून घेतली आहे. ती उकडून अशी तयार झालेली आहे. त्याचा गर छान निघतो म्हणून अशी उकडून घेतली आहे. त्याच्यासाठी मी शंभर ग्रॅम चिंचेला जवळजवळ दोनशे ग्रॅम गूळ घेतला आहे मऊ. हा कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता, कारण गुळाचा आंबट गोड प्रमा गोडपणा हा कमी जास्त असतो, त्याप्रमाणे आपल्या आवडीने गोड घालायचे आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये लागणार आहे जिऱ्याची पूड, मीठ आणि तिखट. अतिशय कमी पदार्थांमध्ये ही चटणी बनते, पण अतिशय उपयुक्त असते. कारण काय आहे, ही चटणी आपण जर शिजवून करून फ्रीजमध्ये काचेच्या बरणीत भरून ठेवली तर अनेक प्रकारांमध्ये ती उपयुक्त असते. उदाहरणार्थ आपल्याला आयत्या वेळेला मुलं सांगतात की भेळ करायची आज किंवा चाटचे काही प्रकार करायचे आहेत, त्यावेळेला ही चटणी उपयोगाला येते. भेळेमध्ये येते, नंतर रगडा पॅटीसमध्ये आहे किंवा शेवपुरीमध्ये आहे, दहीवड्यामध्ये सुद्धा ही चटणी कर घालतात. तर अशी ही चटणी कशी करायची आहे हे पुढचं आपण बघूया. आता हा जो मी गर काढून शिजवून घेतला आहे चिंचेचा, तो मी गाळून घेते चाळणीतनं आणि मग त्या गरामध्ये हा गूळ घालून आपल्याला कढईमध्ये तो हाटायचा आणि मग हे मसाले घालायचे. तर आम्ही गाळून घेते चाळणीमधनं गर. हे बघा, चिंचेचा कोळ काढला आहे, त्याच्यामध्ये गूळ घालून ते आता शिजवायला ठेवलेलं आहे. हे उकळी येईस्तोवर शिजवायचं आहे. आता मी जो कोळ गाळला होता चाळणीमधनं त्याचा हा चोथा निघाला, हा गर आणि हा चोथा. हा चोथा टाकून नाही द्यायचा, चांगला दोनदा पाण्यातून मी काढून घेतला आहे, त्यामुळे फारसं काही त्याच्यामध्ये गर नाही आहे. पण हा चोथा आहे तो पितळ्या तांब्या पितळ्यांच्या भांडी घासायला अतिशय उपयुक्त आहे, त्याच्यामुळे तो टाकून नाही द्यायचा. आता हे सारखं ढवळत जायचं आणि गूळ आता विरघळत आला की उकळी फुटेल. उकळी फुटली की मग मीठ मीठ आधी घालून घेतलं तरी चालेल पण. आणि याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला हवी तशी पाण्याची हे ठेवू शकता, जास्त पाणी घालू शकता, घट्ट हवं असेल तर कमी पाणी घालू शकता. आणखी त्याच्यात मी गूळ घातला आहे नुसता. काही लोकं त्याच्यात अर्धा गूळ अर्धी साखर, अर्धा गूळ अर्ध खजूर असंही घालतात. खजुराने जास्त घट्ट होते ती चटणी, म्हणजे चांगली दाट होते. त्यामुळे बऱ्याच वेळा खजूर आणि गूळ मिक्स करून घालतात किंवा नुसत्या खजूर पण घालतात, त्याचीही चव वेगळी लागते चांगली. आता हे उकळी आली की बंद करायचं. मीठ आत्ता मी घालून घेते. आणखी मग हे बघा छान उकळी आली आहे. तर थंड झाल्यावरती चांगला घट्ट होईल तो, त्यामुळे आता मी हे बंद करते. उकळी आली आहे ना. आता ह्याच्यामध्ये जिऱ्याची पूड, भाजलेले जिरे आहे त्याची पूड केली आहे आणि लाल तिखट आपल्याला हवं त्या प्रमाणात तिखट आणि मीठ गूळ सगळं हवं त्या प्रमाणात चवीप्रमाणे टाकायचं. तर हे मिक्स करून हे मी या बाउलमध्ये काढून घेते. हे बघा Chinch Gulachi Chutney तयार आहे. ह्याच्यात मीठ, नंतर लाल तिखट, जिऱ्याची पावडर सगळं घातलेलं आहे. आता ही थंड झाली की या बाटलीमध्ये भरणार. ही ही चिंचेची चटणी फ्रीजमध्ये काचेच्या कोरड्या बाटलीमध्ये बरेच दिवस टिकते आणि आपल्याला हवी त्यावेळेला काढून तुम्ही वापरू शकता. त्यामुळे आता मी हे ह्याच्यामध्ये भरून घेते. हे बघा ती चिंचेची चटणी त्या बाटलीमध्ये भरून झाली आहे. ही बघा कशी छान दिसते. ही फ्रीजमध्ये बरेच दिवस चांगली राहते. आता ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितलीच असेल, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. असं पाहत राहा नेहमी. धन्यवाद.